नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं पावसाळी अधिवेशन वादळी ठरण्याची चिन्ह. भूसंपादनासारखी महत्त्वाची विधेयकं संमत करण्याचं सरकारसमोर आव्हान. भारतीय अंतराळ क्षेत्राचं स्वयंपूर्णतेच्या दिशेनं आणखी एक पाऊल. इस्रोची क्रायोजेनिक इंजिनाची चाचणी यशस्वी. भारतीय पुरुष हॉकी संघाचे प्रशिक्षक पॉल व्हॅन ॲस यांचा पदावरून हटवल्याचा दावा, मात्र हॉकी इंडियाकडून वृत्ताचं खंडन. आणि मध्य प्रदेश, उत्तराखंडमध्ये पूरस्थिती गंभीर, राज्याच्या अनेक भागातही पाऊस. आता सविस्तर वृत्त. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. हे अधिवेशन 13 ऑगस्टपर्यंत चालणार असून त्यामध्ये 9 नवीन विधेयकं सादर होण्याची शक्यता आहे. या अधिवेशनात केंद्रातल्या भाजपाच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला विविध विषयांवर धारेवर धरण्याचा मनोदय काँग्रेस आणि डाव्या पक्षांनी उघड केल्यानंतर हे अधिवेशन वादळी ठरणार अशी चिन्ह आहेत. व्यापम घोटाळा, ललित मोदींचं वादग्रस्त विधान तसंच सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणना अशा अनेक मुद्द्यांवर विरोधक सरकारला अडचणीत आणण्याची शक्यता आहे. या अधिवेशनात विरोधी पक्षांचं सहकार्य मिळावं आणि जास्तीत जास्त कामकाज व्हावं या दृष्टीनं काल सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं आणखी एक शक्तिशाली क्रायोजेनिक इंजिन तयार करण्यात यश मिळवलं असून काल इस्रोच्या प्रयोगशाळेत या इंजिनाची जमिनीवर घेतलेली चाचणी यशस्वी झाली. अग्निबाणामध्ये हे इंजिन बसवण्यापूर्वी घेतलेली ही चाचणी होती. अंतराळात अवजड उपग्रह घेऊन जाणाऱ्या GSLV Mark 3 या प्रक्षेपकामध्ये हे इंजिन बसवलं जाणार आहे. 19 टनाच्या अतिशय ताकदवान असलेल्या या इंजिनाची चाचणी चेन्नईपासून 680 किलोमीटरवर असलेल्या महेंद्रगिरी इथल्या इस्रोच्या संकुलात घेण्यात आली. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती देणारी कायमस्वरूपी व्यवस्था उभारणं गरजेचं आहे. ही व्यवस्था अनेक वर्षात उभारली गेली नसल्यामुळेच शेतकऱ्यांवर हलाखीची परिस्थिती आली आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल व्यक्त केलं. विधानसभेत शेतकऱ्यांच्या सद्यस्थितीबाबत झालेल्या चर्चेला त्यांनी उत्तर दिलं. या सरकारनं सत्तेवर आल्यापासून गेल्या 8 महिन्यात शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी अनेक पावलं उचलली असं सांगत मुख्यमंत्र्यांनी विविध योजनांची जंत्री आपल्या भाषणात दिली. शेती विकासासाठी येत्या 5 वर्षात 25,000 कोटी रुपये खर्च करणार असून या निधीसाठी गरज पडल्यास करही आकारला जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले.
गोव्यामध्ये काँग्रेस सरकारच्या काळात जलविकास प्रकल्प उभारण्याचं कंत्राट देण्यासाठी दोन तत्कालीन मंत्र्यांनी अमेरिकेतल्या लुई बर्जर या कंपनीकडून लाच घेतली होती असा आरोप भाजपानं केला आहे. गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत, तर भाजपानं या प्रकरणी सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. या प्रकरणी अमेरिकेच्या न्यायालयात लुई बर्जरच्या दोन अधिकाऱ्यांनी लाच दिल्याचं कबूल केलं आहे आणि ते दोषीही सिद्ध झाले आहेत. त्यामुळे या प्रकरणी तत्कालीन मुख्यमंत्री दिगंबर कामत सरकारचे मंत्री सहभागी असल्याचा आरोप भाजपा प्रवक्ते MJ Akbar यांनी केला. या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा अशी मागणी त्यांनी काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. बहुजन श्रमजीवी आणि कामगारांनी एकत्र येऊन दबावगट निर्माण केला तरच डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि गोविंद पानसरे यांच्या खुनाचा तपास करणारी यंत्रणा गतिमान होईल असं प्रतिपादन निवृत्त पोलीस महासंचालक उद्धव कांबळे यांनी केलं. दाभोळकर पानसरे खून आणि तपास या विषयावर कोल्हापुरात आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खुनाला 23 महिने तर गोविंद पानसरे यांच्या खुनाला 5 महिने उलटूनही खुनी सापडलेले नाहीत. त्यामुळे पुरोगामी विचारांचे पाईक म्हणून सर्वांनी एकत्र आलं पाहिजे असं ते म्हणाले. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अशोक चौसाळकर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि ॲडव्होकेट गोविंदराव पानसरे यांच्या मारेकऱ्यांचा तपास अजून लागलेला नाही. त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं काल मुंबईत राज्यव्यापी धरणं आंदोलन केलं. राज्यभर निषेध मोहीम राबवली जाणार आहे असं अनिसचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी सांगितलं. तसंच सॉक्रेटिस ते दाभोलकर, पानसरे व्हाया तुकाराम या रिंगण नाट्याचे प्रयोगही काल मुंबईत झाले. पुण्यातही अनिसनं काल निदर्शनं केली. दाभोळकरांच्या हत्येचा तपास सीबीआयकडे सोपवूनही अजूनपर्यंत काहीच हाती लागलेलं नाही आणि म्हणूनच यासाठी सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं मुक्ता दाभोळकर यांनी यावेळी सांगितलं. कोल्हापूरमध्ये काल डाव्या पक्षाच्या वतीनं भाजपा सरकारविरोधात निदर्शनं करण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांची बोगस पदवी, पंकजा मुंडे यांचा चिक्की घोटाळा या संदर्भात सीबीआय चौकशी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसंच डाव्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजीही केली. ठाणे जिल्ह्यातलं रेतीबंदर व्यापारी, व्यावसायिक आणि त्यावर अवलंबून असणारे कष्टकरी यांनी आपल्या प्रमुख मागण्यांसाठी काल खारेगाव टोलनाक्यावर रास्ता रोको आंदोलन केलं. ठाणे जिल्ह्यात औद्योगिकीकरणासाठी हजारो एकर जमीन संपादन करण्यात आली. त्यासाठी स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनी घेण्यात आल्या. त्यातच रेतीबंदरचे प्लॉट काढून घेतले. शिवाय रेती परवानेही अडवल्यानं हे व्यवसाय बंद पडले असा आरोप या आंदोलकांनी केला. या व्यवसायासाठी घेतलेल्या ट्रकचे हप्ते फेडता येत नाहीत. या समस्येमुळे रेतीचा व्यवसाय करू द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
औरंगाबादमधल्या घाटी रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागात एका डॉक्टरला मारहाण केल्याच्या निषेधार्थ औरंगाबादच्या माड संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विकास राठोड यांनी राज्यव्यापी बेमुदत संपाचा इशारा दिला आहे. एका वयोवृद्ध रुग्णावर डॉक्टर कांबळे उपचार करत असताना त्या रुग्णाचा मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप कांबळे यांनी केला. तर डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच रुग्ण दगावला असल्याचं त्याच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित राहिलेल्या आसाम आणि अरुणाचल सीमेवरच्या कुर्मी आणि संथाल या समाजाकडे जनसामान्यांचं लक्ष वेधलं जावं यासाठी इथल्या 40 मुलांना नागपूर अमरावती भेटीची संधी उत्थान चॅरिटेबल ट्रस्टनं उपलब्ध करून दिली आहे. या दरम्यान नागपूरमधील विविध शाळा, महाविद्यालयं, मंदिरं, दीक्षाभूमी आणि कारखान्यांना ही मुलं भेट देणार आहेत.
गरिबी, दारिद्र्य, अज्ञान आणि बोडो उल्फा सारख्या अतिरेकी संघटनांचा सामना करणारी आसाम आणि अरुणाचल सीमेवरच्या पार्वतीपूर या गावातली कुर्मी आणि संथाल जमात विकासापासून अजून बरीच लांब आहे. मात्र त्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्याकरता इथल्या 30 ते 40 मुलांसाठी उत्थान चॅरिटेबल ट्रस्टच्या स्नेहबंध कार्यक्रमाअंतर्गत 3 दिवसांचा नागपूर अमरावती दौरा आयोजित करण्यात आला आहे. 70 ते 90 लाखांच्या वर लोकसंख्या असलेल्या या जनजातीला स्वतंत्र ओळख मिळावी, बाहेरच्या जगाशी त्यांचा संबंध जोडला जावा आणि त्यांनाही दर्जेदार शिक्षण मिळावं असा या दौऱ्याचा हेतू आहे.
या समाजाकडे लक्ष वेधलं जावं यांची अपेक्षा एवढीच आहे की यांच्याकरता देखील क्वालिटी एज्युकेशन मिळण्याकरता प्रयत्न व्हावे.
या भेटीदरम्यान मिळणाऱ्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या उन्नतीसाठी करू असं या मुलांचं नेतृत्व करणाऱ्या विशाल मुंडा यानं सांगितलं.
हम लोग गांव का है और हमारा समाज में ज़्यादा पढ़ा लिखा लोग नहीं है, तो हमारा आने से पहले उद्देश्य है कि यहाँ से भी कुछ सीख के जाएंगे और हम लोग भी कुछ सीखे तो यहाँ से यहाँ भी कुछ दिखा के जाएंगे और हम लोग सीख के जाएंगे जो हमारे जिंदगी में हमारे समाज को उन्नति करने में काम आएगा सब।
या भेटीमुळे अतिशय आनंदित झालेल्या या मुलांनी अंधार दूर सारून प्रकाशाकडे जाऊया, वाईट प्रवृत्ती सोडून सदाचारानं विकासाच्या मार्गावर वाटचाल करूया असा संदेश या आदिवासी गाण्यातून दिला आहे.
IPL spot fixing प्रकरणी न्यायमूर्ती RM Lodha समितीनं दिलेल्या निर्णयाचा अभ्यास करण्यासाठी BCCIनं काल 4 सदस्यीय कार्यगट स्थापन केला. या समितीत माजी कर्णधार सौरव गांगुली, IPLचे अध्यक्ष राजीव शुक्ला, सचिव अनुराग ठाकूर आणि कोषाध्यक्ष अनिरुद्ध चौधरी यांचा समावेश आहे. BCCIचे कायदेतज्ञ UN Banerjee या कार्यगटाला सहाय्य करतील. न्यायमूर्ती लोढा यांनी या प्रकरणी गुरुनाथ मय्यप्पन आणि राज कुंद्रा यांना दोषी ठरवत क्रिकेट विश्वात आजीवन बंदी घातली आहे. तर चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स या 2 संघांना 2 वर्षांसाठी बंदी घालण्यात आली आहे. भारतीय हॉकी संघाचे प्रमुख प्रशिक्षक पॉल व्हॅन ॲस यांनी आपल्याला पदावरून हटवण्यात आल्याचा दावा केला आहे. हॉकी इंडियाचे अध्यक्ष नरेंद्र बत्रा यांच्याशी कथित वाद झाल्यानंतर आपल्यावर ही कारवाई झाली असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मात्र यासंदर्भात अधिकृतपणे कोणीही कळवलं नसल्याचं ॲस यांनी सांगितलं. हॉकी इंडियानं मात्र ॲस यांचा हा दावा फेटाळला आहे. हिंगोली जिल्ह्याला गेल्या 3 वर्षांपासून ओला किंवा कोरड्या दुष्काळाचा सामना करावा लागतोय. यंदाही खरीपाच्या पेरण्या पावसाअभावी कोमेजून गेल्या आहेत आणि शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलंय.
हिंगोली जिल्ह्यात खरीपाचं एकूण क्षेत्र 3,80,000 हेक्टर आहे. त्यावर कापूस, सोयाबीन, हळद, मूग, उडीद, ज्वारी अशा पिकांची पेरणीही झाली. मात्र पावसाअभावी पेरण्या वाया गेल्या.
घरातलं ते धान्य आम्ही वावरात टाकलं. आता घरात आम्हाला काही नाही. आता याची व्यवस्था कशी व्हावा?
वाळून चाललंय पीक, 2 महिन्यापासून पाणी नाही आणि हरणाचा रोहीचा इतका ताप आला की ज्वारी जर पेरली तर हरण रोही तर त्याला कंस पूजा ठेवीनत. आणि आतापासून इतकी हरण रोही म्हणल्यावर आम्ही खाव काय पिवाव काय, कुठं नेऊन घालावं या हरणाला? या सरकारने आहे ना हरणाला तरी नेऊन टाकावं, कुठं तरी नेऊन सोडावं, आम्ही जगावं न झालं काय करावं, असं सगळं वाळून चाललं. पाणी सुद्धा पण 2 महिन्यापासून दरी मारली.
आमच्या इथे 3 वर्षापासून सतत दुष्काळ पडत आहे, कधी ओला तर कधी वाळा. त्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आली.
पावसाअभावी यावर्षी जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्नही शेतकऱ्यांना भेडसावत आहे. येत्या काही दिवसात पाऊस पडला नाही तर परिस्थिती अजूनच बिकट होईल. दुबार पेरण्या करायच्या कशा, त्यासाठी पुन्हा पैसे आणायचे कुठून, असे अनेक प्रश्न बळीराजाला भेडसावत आहेत.
मध्य प्रदेशमधल्या सिहूर जिल्ह्यातल्या बुधनी इथल्या खांडकगड गावात आलेल्या पुरात 3 कुटुंबातले 11 जण वाहून गेल्याची दुर्दैवी घटना काल घडली. आतापर्यंत 8 जणांचे मृतदेह सापडले असून इतर बेपत्ता आहेत. या घटनेची माहिती मिळताच मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी काल पीडित कुटुंबांची भेट घेतली.
उज्जैन आणि इंदूर इथं मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. उज्जैनमधून आतापर्यंत 6000 लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. स्थानिक प्रशासन मदतकार्य करत असून अनेक भागांचा संपर्क तुटल्याचं समजतं. उत्तराखंडमध्येही गेल्या 72 तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे 12 जणांचा मृत्यू झाला आहे. झारखंडमध्येही अनेक भागांचा संपर्क तुटल्याचं वृत्त आहे. इथल्या नद्या दुथडी भरून वाहत असून जवळपास अर्धा डझन पूल तुटले आहेत. वाराणसीतही पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. राज्यातही ठाणे आणि पालघर जिल्ह्यात काल रात्री जोरदार पाऊस झाला. आता मात्र पावसाचा जोर कमी झाला असून काल पालघर तालुक्यात 445 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. बोईसर इथं रेल्वे रुळावर पाणी साचल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. मात्र आता पाणी ओसरल्यानं ती पूर्वपदावर येत आहे. मुंबईतही काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे. पावसामुळे मध्य आणि पश्चिम रेल्वेची वाहतूकही विस्कळीत झाली असून गाड्या अर्धा तास उशिरानं धावत आहेत. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग इथं रात्री पावसाच्या हलक्या सरी झाल्या. पश्चिम महाराष्ट्रातही सांगली, सातारा इथं बऱ्यापैकी पाऊस पडल्याचं वृत्त आहे. नाशिक आणि पुण्यातही ढगाळ वातावरण आहे. सोलापुरात काल तुरळक ठिकाणी पाऊस पडला. जालना, गोंदिया, जळगाव, उस्मानाबाद, लातूर, औरंगाबाद, हिंगोली, अमरावती इथं अद्यापही पाऊस नाही. अकोला आणि नागपूरमध्ये रिमझिम पाऊस सुरू आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं पावसाळी अधिवेशन वादळी ठरण्याची चिन्ह. भूसंपादनासारखी महत्त्वाची विधेयकं संमत करण्याचं सरकारसमोर आव्हान. भारतीय अंतराळ क्षेत्राचं स्वयंपूर्णतेच्या दिशेनं आणखी एक पाऊल. इस्रोची क्रायोजेनिक इंजिनाची चाचणी यशस्वी. भारतीय पुरुष हॉकी संघाचे प्रशिक्षक पॉल व्हॅन ॲस यांचा पदावरून हटवल्याचा दावा, मात्र हॉकी इंडियाकडून वृत्ताचं खंडन. आणि मध्य प्रदेश, उत्तराखंडमध्ये पूरस्थिती गंभीर, राज्याच्या अनेक भागातही पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.